नमस्कार, मी C A Pradip Lad, founder of Loan D P R. आपणाला मी आज गोकुळ मिशनबद्दल माहिती देणार आहे. गोकुळ मिशन ही योजना काय आहे, गोकुळ मिशन योजनेमध्ये आपण कोणकोणते बेनिफिट्स घेऊ शकतो, याच्यामध्ये जी सबसिडी दोन कोटीची आहे ती दोन कोटी सबसिडी आपण कशा पद्धतीने वापरू शकतो, त्याचबरोबर आपण प्रोजेक्ट रिपोर्ट कसा असावा, ऑनलाईन ॲप्लिकेशन आपण कशा पद्धतीने करायचं आहे, याच्यामध्ये प्रोजेक्ट उभा कसा करायचा आहे, बँक फायनान्स कसा घ्यायचा आहे, याच्यामध्ये बँक फायनान्स कोण कोण घेऊ शकतो, या सर्वांची इत्थंभूत माहितीसाठी मी हा व्हिडिओ आज करत आहे. आता आपण लाईव्ह जात आहे, तर याच्यामध्ये मी आता सुरुवात करत आहे की राष्ट्रीय गोकुळ मिशनबद्दल. राष्ट्रीय गोकुळ मिशन ही योजना ॲनिमल हजबंडरी डिपार्टमेंटमार्फत राबवली जाते. तर याच्यामध्ये जी नोडल एजन्सी आहे, मेन एजन्सी आहे, ती National Dairy Development Board N D D B, तर याच्यामार्फत हा प्रोजेक्ट राबवला जातो. तर तर आपण याच्यामध्ये आपण सुरुवातीला बघूया की याच्यामध्ये कोण कोण ॲप्लिकेशन करू शकतो किंवा ह्याच्या ज्या काही अटी किंवा हे असतील तर याच्यामध्ये आपण थोडंसं बघू. तर याच्यामध्ये इंडिव्हिज्युअल व्यक्ती ॲप्लिकेशन करू शकतो, सेल्फ हेल्प ग्रुप ॲप्लिकेशन करू शकतो, एफ पी ओ किंवा एफ पी सी करू शकते. तर तर आता याच्यामध्ये कोण कोण करू शकत नाही हे पण खूप महत्त्वाचं आहे. काय बऱ्याच लोकांच्या मनामध्ये असं आहे की जर का आम्ही प्रायव्हेट लिमिटेड कंपनी स्थापन केली तर आपण करू शकतो का, तर प्रायव्हेट लिमिटेड कंपनी करू शकत नाही. त्याचबरोबर पार्टनरशिप फर्म जर असेल तर ती पण करू शकत नाही. एक त्यामधली एक मेजर ॲज अ एंटिटी म्हणून एक अट आहे. त्याचबरोबर याच्यामध्ये मेन जी सेकंड अट आहे तर आपल्याकडे पाच एकर जमीन असणं आवश्यक आहे. पाच एकर जागा जर आपली नसेल, स्वतःची नसेल तर आपल्या घरच्यांच्या नावावर असेल ती पण चालते. जर समजा आप म्हणजे स्वतःची पण नसेल, आपल्या घरच्यांच्या पण नावावर नसेल तर आपण आपल्या मित्राची, पाहुण्याची, कुणाचीही आपण दहा वर्षाच्या रजिस्टर लीज ॲग्रीमेंटनं आपण घेऊ शकतो. आता हा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे. जर आपल्या स्वतःची जागा नसेल तर आपण दहा वर्षाच्या रजिस्टर लीज ॲग्रीमेंटनं आपण दुसऱ्या कोणाचीही जागा घेऊ शकतो, एक महत्त्वाचा मुद्दा आहे. त्याचबरोबर एक तिसरा जो पॉईंट आहे तो असा आहे की याच्यामध्ये दोनशे गायी किंवा दोनशे म्हशी घेणं हे आवश्यक आहे. मी परत सांगतो, दोनशे गायी कोणत्या जातीच्या, दोनशे म्हशी कोणत्या जातीच्या किंवा मिक्स या पद्धतीनं आपण याच्यामध्ये घेऊ शकतो. सबसिडीची अमाऊंट किती आहे, तर याच्यामध्ये सबसिडी अमाऊंट आहे दोन कोटी, बरोबर. जो काही आपला प्रोजेक्ट आहे, म्हणजे जो काही आपला प्रोजेक्ट कॉस्ट आहे, जसं की आपण दोनशे गायी घेणे, दोनशे म्हशी घेणे, त्यांच्यासाठी शेड उभा करणे, त्यांना लागणाऱ्या वासरू किंवा कालवडसाठी शेड उभा करणे, त्याचबरोबर लेबर रूम बांधणे, चारा रूम बांधणे, सर्व डेअरी इक्विपमेंट घेणे, यासाठी जो काही टोटल खर्च येतो सव्वा चार कोटी खर्च येतो. तर चार सव्वा चार कोटीच्या पन्नास टक्के किंवा मॅक्झिमम दोन कोटी ही सबसिडी अमाऊंट आहे. दोन कोटीच्या वर या स्कीममध्ये सबसिडी नाही. आणि ही जी सबसिडी आहे ती अपफ्रंट सबसिडी आहे. कसं होतं की भारतामध्ये दोन प्रकारची सबसिडी असतात, एक अपफ्रंट सबसिडी असते आणि एक बॅक एंड सबसिडी असते. जर समजा तुम्ही P M G P, C M G पीमध्ये जर गेला, जर त्यामध्ये ॲप्लिकेशन केलं, जी काही तुम्हाला सबसिडी मिळते ती बॅक एंड मिळते, बरोबर. तर तशी ह्या स्कीममध्ये सबसिडी नाही. तर ही आहे फ्रंट एंड सबसिडी. आता फ्रंट एंड सबसिडी म्हणजे काय? फ्रंट एंड सबसिडी म्हणजे की ज्या सबसिडीचा आपण उपयोग किंवा वापर आपण गाई घेण्यासाठी करू शकतो, म्हशी घेण्यासाठी करू शकतो, शेड बांधकाम करण्यासाठी करतो किंवा इतर ज्या इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट आहेत त्या गोष्टीसाठी आपण हा फंड वापर करू शकतो. म्हणून या सबसिडीला आपण अपफ्रंट सबसिडी असं बोललं जातं. आता याच्यामध्ये आपण कोणकोणत्या बेनिफिट्स किंवा कोणकोणत्या असेट्स आपण घेऊ शकतो, जसं की मी मगाशी बोललो की गाई घेऊ शकतो, म्हशी घेऊ शकतो, त्याच्याबरोबर त्यांचं शेड बांधकाम करू शकतो, त्याच्याबरोबर आपण एक बैल किंवा बुल घेऊ शकतो. त्याचबरोबर आपल्याला डेअरी इक्विपमेंट, मशिनरी लागत असेल किंवा मिल्किंग पार्लर असेल किंवा चिलिंग प्लांट असेल, हे सर्व आपण करू शकतो. त्याचबरोबर आपल्याला I V F technology वापरण्यासाठी जे, जे काही लागत असेल तर ते पण याच्यामध्ये आपण घेऊ शकतो, गाईसाठी आणि म्हशीसाठी. आता याच्यामध्ये एक जे काही प्रोजेक्ट कॉस्ट दिलेलं आहे एक चार सव्वा चार कोटी आहे, तर टोटल जो आपला प्रोजेक्ट आहे तो चार सव्वा चार कोटीमध्ये आपला उभा राहतो, बरोबर. आता ह्या चार सव्वा चार कोटीपैकी दोन कोटी रुपये आपल्याला सबसिडी घ्यायची आहे, दोन कोटी रुपये आपल्याला लोन घ्यायचं आहे आणि तीस ते चाळीस लाख रुपये स्वतःजवळचे लावायचे आहे. तीस ते चाळीस लाख म्हणजे आपला दहा टक्के जी काही प्रोजेक्ट कॉस्ट आहे, बरोबर, या प्रोजेक्ट कॉस्टच्या दहा टक्के आपणाला म्हणजे स्वतःचं भाग भांडवल आपल्याला गुंतवायचं आहे याच्यामध्ये. आता जो पहिला मुद्दा होता की सबसिडीचा, तर या सबसिडीमध्ये प म्हणजे तीन अटी आहेत. पहिली अट आहे की आपल्याकडे पाच एकर जमीन असणं आवश्यक आहे. दुसरी अट आहे की आपण दोनशे गाई किंवा दोनशे म्हशी घेणं आवश्यक आहे. तिसरी अट आहे की आपल्याला यामधला काही ना काही अनुभव पाहिजे. जर आपल्याकडे अनुभव नसेल तर आपण एखादा वेटरनरी डॉक्टर आपण घेऊ शकतो किंवा हायर करू शकतो. या जर तीन गोष्टी जर आपल्या फुलफिल होत असेल तर आपण ह्या प्रोजेक्टसाठी किंवा सबसिडीसाठी एलिजिबल होतो. हा झाला पहिला मुद्दा. आता दुसरा मुद्दा काय की चार सव्वा चार कोटीमध्ये दोन कोटी रुपये आपल्याला सबसिडी घ्यायचं आहे, दोन कोटी रुपये लोन घ्यायचं आहे आणि तीस ते चाळीस लाख आपल्या स्वतःजवळचे आहेत. आता दोन कोटी जे लोन आहे, या दोन कोटी लोनसाठी आपल्याला पहिल्यांदा आपलं सिबिल चांगलं असणं आवश्यक आहे, बरोबर. त्याचबरोबर जे काही आपण पाच एकर जमीन देतो बँकेसाठी किंवा जे काही मॉर्गेज करत आहे तर त्या जागेची आपणाला मार्केट व्हॅल्यू, मी परत म्हणतो की मार्केट व्हॅल्यू ही आपली दोन कोटीच्या आसपास असणं आवश्यक आहे. जर समजा त्या पाच एकरी जागा समजा जर आपली दोन कोटी येत नसेल तर दुसरी ॲग्रिकल्चर लँड दिली तरी पण चालेल, दुसरी एखादा फ्लॅट, दुसरी एखादी प्रॉपर्टी किंवा दुसऱ्या एखाद्या मित्राची, पाहुण्याची, कुणाची ॲडिशनल सिक्युरिटी त्या दोन कोटीसाठी दिली तरी पण चालते. त्यामध्ये महत्त्वाचा पार्ट जो आहे तो बँकेचा आहे. बँक ह्या ठिकाणी सिबिल बघते आणि प्रॉपर्टीचं लिगल करते, म्हणजे त्या काही हेवे दावे काय आहे का बघते. त्याचबरोबर त्या प्रॉपर्टी कशी, आता याच्यामध्ये प्रोसेस कशी आहे म्हणजे आपण म्हणजे कशा पद्धतीनं आपण पुढे जायचं आहे, ही आहे शेवटची प्रोसेस. म्हणजे कसं की पहिल्यांदा आपण रिपोर्ट बनवणे पहिल्यांदा, त्यानंतर आपण त्याचं ऑनलाईन ॲप्लिकेशन करणे. ऑनलाईन ॲप्लिकेशन केल्यानंतर साधारणपणे एक ते तीन महिने किंवा एक ते चार महिन्यामध्ये आपणाला एल ओ I, जसं की त्याला आपण लेटर ऑफ इंटेंट म्हणू शकतो किंवा त्याला आपण प्रथम सबसिडी मंजुरीपत्र म्हणू शकतो किंवा टेक्निकल भाषे भाषेमध्ये त्याला बँक फॉरवर्डिंग लेटर बोलतो. हे लेटर आपणाला साधारणपणे एक ते चार महिन्यामध्ये किंवा एक ते तीन महिन्यामध्ये मिळतं, बरोबर. आता आमच्या बऱ्याच कस्टमरना साधारणपणे एक फोर्टी फाय डेजमध्ये किंवा फिफ्टी डेजमध्ये मिळालेलं आहे, बरोबर. तर ह्या ठिकाणी थोडासा वेळ लागू शकतो. ते लेटर मिळाल्यानंतर, जे एल ओ I मिळाल्यानंतर परत आपल्याला बँकेत जायचं आहे. परत बँक काय करते की बँक आपल्या प्रॉपर्टीचं लिगल करते, व्हॅल्युएशन करते, व्हिजिट करते हे सर्व केल्यानंतर बँक आपल्याला सँक्शन लेटर देते, मेन सँक्शन लेटर देते. ते सँक्शन लेटर आपल्याला एन डी डी बीला मे अपलोड करायचं आहे. ते केल्यानंतर एन डी डी बीचे लोक येऊन आपली व्हिजिट करतात. त्यानंतर आपली प्रॉपर्टी जी आहे ती बँकेतर्फे मॉर्गेज होते. ती मॉर्गेज प्रॉपर्टी झाल्यानंतर एन डी डी बीचं आणि जी आपली बँक आहे त्या बँकेचं ग्रँट ॲग्रीमेंट साईन होतं. ते ग्रँट ॲग्रीमेंट साईन झाल्यानंतर आपल्या बँकेमध्ये दोन अकाउंट ओपन होतात. पहिलं अकाउंट होतं सेव्हिंग अकाउंट, दुसरं अकाउंट होतं लोन अकाउंट. तर सेव्हिंग अकाउंटमध्ये जी काही सबसिडी आहे ती आठ टप्प्यामध्ये आपणाला मिळते आणि लोनमध्ये लोन डिस्बर्समेंट होते. तर ह्या ठिकाणाहून राहून म्हणजे सेव्हिंग अकाउंटमध्ये सबसिडी आणि लोन अकाउंटमध्ये लोन, तर ह्या ठिकाणाहून प्रोजेक्ट उभा करायचा आहे. तर ह्या ठिकाणी आपण ती फंड आपण युटिलाइज करू शकतो. हा प्रोजेक्ट साधारणपणे आपण उभा करायला म्हणजे शेड उभा करायला एक साधारणपणे तीन ते चार महिने लागतात आणि गाई किंवा म्हशी आणायला एक साधारणपणे तीन ते चार महिने लागतात. असा एक सहा ते सात महिन्याचा वेळ जातो. या सहा ते सहा या सहा ते सात महिन्यामध्ये आपल्याला बँकेचा हप्ता भरायचा नाही, आपल्याला बँकेचं फक्त व्याज भरायचं आहे. जे काही मुद्दल किंवा जे काही आपण बँकेकडून जे काही उचलणार आहे त्या उचलवर आपल्याला फक्त व्याजच भरायचं आहे एक ते सात महिन्यामध्ये, बरोबर. आणि सात महिन्यानंतर परत सात वर्षासाठी आपला ई एम आय सुरू होईल, जो ई एम आय साधारणपणे अडीच ते तीन लाखाच्या आसपास असू शकतो, डिपेंड्स ऑन आपल्या लोन आपण किती घेतोय किंवा काय घेतोय. तर साधारणपणे याला एक ॲप्लिकेशन केल्यापासून एक ते तीन महिने जातात आपल्याला एल ओ आय मिळाल. बँकेला साधारणपणे एक ते दीड महिने जातो. परत आपला जो प्रोजेक्ट उभा करायला साधारणपणे पाच ते सहा महिने जातात. मग यानंतर आपला हा प्रोजेक्ट सर्व उभा राहतो. आता यामध्ये जी सबसिडी मिळते ही सबसिडी साधारणपणे आठ टप्प्यामध्ये मिळते. त्याचे वेगवेगळे पॅरामीटर्स आहेत, पण सबसिडी आपल्याला मिळते, बरोबर. आता बऱ्याचशा लोकांचे बरेचसे डाऊट आहेत, समोर माझ्याकडं बऱ्याच लोकांचे आता हे यायला लागलेले आहेत, कमेंट्स वगैरे यायला लागले आहेत. मग ते आपण काही कमेंट्स जे आहेत त्या कमेंट्स वाचू आणि त्याचा आपण रिवर्ट करू त्या लोकांना. म्हणजे त्याचबरोबर तुम्हालाही हे कळेल, नॉलेज कळेल की त्यामध्ये कोणाकोणाचे काय काय डाऊट्स आहेत, तर मी त्या ओपन करतो. आता याच्यामध्ये पहिली क्वेश्चन विचारलेला आहे सागर यांनी. त्याच्यामध्ये यांचं मत आहे की गोकुळ मिशन हा प्रोजेक्ट कसा आहे. आता याच्यामध्ये कसं आहे म्हणजे कसं आहे म्हणजे यांना कोणकोणते आपण याच्यामध्ये वस्तू घेऊ शकतो असा त्यांना विचारायचं आहे. तर गोकुळ मिशनमध्ये आपण गाई किंवा म्हशी घेणे, त्यासाठी लागणारं शेड उभा करणे, त्याचबरोबर वा वासरू किंवा कलवरसाठी शेड उभा करणे, लेबर रूम बांधकाम करणे, चारा रूम बांधकाम करणे, सर्व मशिनरी इक्विपमेंट सर्व आपण इथून सर्व काय आहे ते सर्व ह्या ठिकाणी टोटल प्रोजेक्ट आपण घेऊ शकतो. हा झाला पहिला क्वेश्चन. दुसरा क्वेश्चन सुनील यांनी विचारलेला आहे, वैयक्तिक करू शकतो का? तर हो, तर वैयक्तिक आपण हा प्रोजेक्ट आपण करू शकतो. वैयक्तिकमध्ये इंडिव्हिज्युअल व्यक्ती करू शकतो, त्याचबरोबर एफ पी ओ करू शकते. फक्त यामध्ये प्रायव्हेट लिमिटेड आणि पार्टनरशिप करू शकत नाही. तिसरा क्वेश्चन आहे, जमीन किती आवश्यक आहे? तर साधारणपणे आपल्याकडे पाच एकर जमीन असणं आवश्यक आहे. म्हणजे पाच एकरपेक्षा जास्त असेल चालेल, पाच एकरपेक्षा कमी असेल तर चालत नाही याच्यामध्ये. तिसरी क्वेश्चन आहे, जमीन माझ्या नावावर नसेल तर काही पर्याय आहे का? जर का जमीन आपल्या नावावर नसेल तर याच्यावर मग आपण आपल्या फॅमिली नाव आहे का बघा. आपल्या फॅमिली नाव नसेल तर आपल्या मित्रांच्या, आपल्या पै पायांच्या जर नाव असेल तर ती दहा वर्षाच्या लीजवर आपण ती जमीन घेऊ शकतो. पुढचा क्वेश्चन आहे, या प्रोजेक्टसाठी आवश्यक पात्रता काय आहे? तर याच्यामध्ये तीन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. पहिल्याकडं पहिल्यांदा आपल्याकडे पाच एकर जमीन असणं आवश्यक आहे. दुसऱ्यांदा दोनशे गाई म्हशी घेणं आवश्यक आहे. तिसरं म्हणजे आपल्याकडं ह्या गोष्टीचा अनुभव काही ना काही असणं आवश्यक आहे, ही याची आहे पात्रता. तिसरं आहे, सॉरी नेक्स्ट क्वेश्चन आहे, स्वतःचे भागभांडवल किती असावे व ते कशा स्वरूपात असावे. तर याच्यामध्ये जो काय आपला प्रोजेक्ट आहे, बरोबर, प्रोजेक्ट कॉस्टच्या साधारणपणे दहा टक्के आपली स्वतःचं भागभांडवल लागते. साधारणपणे तीस ते चाळीस लाख रुपये लागतात. आता तीस ते चाळीस लाख रुपये आपणाला एक साधारणपणे सहा ते सात महिन्यामध्ये आपल्याला वापरायचं आहे. ॲट ए टाईम एका बँक अकाउंटला आणणे किंवा ॲट ए टाईम आणणे म्हणजे एका ठिकाणी आणणं हे कुणालाही शक्य होणार नाही. त्यामुळे कसं होतं आहे, सहा ते सात महिन्यामध्ये हा जो फंड आहे तीस ते चाळीस लाख रुपयाचा वापरणे आवश्यक आहे. पुढचा क्वेश्चन आहे, नेटवर्थ सर्टिफिकेट म्हणजे काय, ते कोण बनवतो व कसे मिळते आणि किती असावे net worth certificate. Net worth certificate हे जे तुमचे सी ए आहेत, तर जर तुम्ही तुमच्या सी एनं भेटला तर ते काय, तर ते तुमचे स्थावर मालमत्ता, जंगम मालमत्ता, तुमचे जे असेट्स आहेत, लायबिलिटीज आहेत, याच्यावर ते नेटवर्थ स्टेटमेंट देतात. तुमचे जे सी ए आहेत, तुमच्या सी एंना भेटा, तुमच्या सी एंना ते तुम्हाला नेटवर्थ स्टेटमेंट देतात. आता नेटवर्थ स्टेटमेंट किती असावे हा एक चांगला क्वेश्चन आहे. नेटवर्थ स्टेटमेंट हे लोन अमाऊंट प्लस आपलं ओन कॉन्ट्रीब्युशन. आता समजा आपण लोन जर दोन कोटी घेत असेल आणि ओन कॉन्ट्रीब्युशन जर तीस चाळीस लाख असेल तर दोन कोटी प्लस तीस चाळीस लाख म्हणजे साधारणपणे एक दोन कोटी चाळीस लाखाच्या वर आपलं नेटवर्थ सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे. पुढचा क्वेश्चन आहे, जमिनीचे व्हॅल्युएशन किती असावे. तर साधारणपणे बँक म्हणजे हा जो क्वेश्चन आहे तो बँकेच्या पॉईंट ऑफ व्ह्यू आहे. तर आपल्या जमिनीचं व्हॅल्युएशन साधारणपणे एक दोन कोटीच्या आसपास येणं आवश्यक आहे, म्हणजे मार्केट व्हॅल्युएशन. ज्यावेळी बँक ज्यावेळी आपण लोन देते तर बँक काय बघते की आपल्या जागेचं व्हॅल्युएशन हे दोन कोटीपर्यंत असेल तर बँक दोन कोटी द्यायला तयार होते. त्यामुळे आपल्या जागेचं व्हॅल्युएशन शक्यतो दोन कोटी असावं. जर समजा दोन कोटी आपल्या जागेचं त्या पाच एकर येत नसेल तर आपण ॲडिशनल ॲग्रिकल्चर लँड देऊ शकतो, ॲडिशनल कुठली दुसरी प्रॉपर्टी देऊ शकतो किंवा आपल्या मित्राची पाहुण्याची ॲडिशनल सिक्युरिटी पण आपण ह्यामध्ये देऊ शकतो, जेणेकरून सर्व प्रॉपर्टी मिळून जर दोन कोटी व्हॅल्युएशन असेल तर बँक आपल्याला दोन कोटी रुपये देऊ शकते. पुढचा क्वेश्चन आहे, एच एफ गाई चालतात का? आता हा चांगला क्वेश्चन आहे, म्हणजे बऱ्याच वेळा बऱ्याच लोक विचारतात की एच एफ गाई ही चालते, हॉस्टन फ्रिझन किंवा त्याला आपण जर्सी पण म्हणतो ह्याच्यामध्ये, तर ह्या दोन्ही गायी आपल्या ह्या ठिकाणी चालतात, बरोबर आहे. जसं की देशी गाईमध्ये गीर येते, सैवाल येते, थारपारकर येते, ह्या सर्व गायी चालतात. त्याचबरोबर एच एफ पण किंवा जर्सी गाई पण ह्यामध्ये चालते. तर पुढचा क्वेश्चन आहे, कोणकोणत्या बँक लोन करतात? तर ह्याच्यामध्ये सर्व बँक लोन करतात. ज्या काही सर्व राष्ट्रीयकृत बँका आहेत, ज्या सर्व प्रायव्हेट बँका आहेत, त्या सर्व बँका त्यांना ॲग्रिकल्चर टार्गेट असल्यामुळे त्या सर्व बँका ह्या लोन करतात. तर त्यामध्ये काही अडचण येत नाही किंवा काही नाही. आता याच्यामध्ये दुसरा क्वेश्चन आहे, रेट ऑफ इंटरेस्ट काय असेल? तर साधारणपणे डिपेंड्स ऑन बँक आहे, तर साधारणपणे नऊ ते दहा टक्क्याच्या आसपास बँकेचा व्याजदर असतो ॲग्रिकल्चरसाठी. तर याच्यामध्ये अजून एक आपण बेनिफिट घेऊ शकतो, ॲग्री इन्फ्रास्ट्रक्चर फंड. तर यामध्ये जर का आपला हा प्रोजेक्ट जर का रजिस्टर केला तर साधारणपणे तीन टक्के आपल्याला रिबेट मिळतो. त्यामुळे आपला जो व्याजदर आहे, समजा जर का बँकेने तुम्हाला नऊ किंवा दहा टक्के दिला असेल तर तर याच्यामध्ये तीन टक्के मायनस होऊन साधारणपणे साडेसहा टक्के किंवा किंवा सेवन पर्सेंटपर्यंत आपल्याला कमी होऊ शकतो. पुढचा क्वेश्चन आहे याच्यामध्ये, हप्ता किती बसेल आणि हप्ता कधी सुरू होईल? आता हप्ता साधारणपणे आपला ज्यावेळी आपला प्रोजेक्ट सुरू होईल, बरोबर, साधारणपणे सहा ते सात महिने जातात आपल्याला म्हणजे हा प्रोजेक्ट उभा करायला. तर सहा ते सहा महिन्यामध्ये जेवढी काही बँकेची आपण अमाऊंट उचलणार आहे, बरोबर, तर त्याच्यावर फक्त आपल्याला व्याज भरायचं आहे. आणि ज्यावेळी आपला सगळा प्रोजेक्ट रन होईल, एक सहा ते सात महिन्यांत ज्यावेळी रन होईल त्याचवेळी आपल्याला बँकेचा हप्ता भरायचा सात वर्षासाठी. तोपर्यंत आपल्याला फक्त जोपर्यंत आपल्याला गायी येत नाहीत किंवा म्हशी येत नाहीत तोपर्यंत फक्त आपल्याला बँकेचं व्याजच भरायचं आहे. पुढचा क्वेश्चन आहे, टोटल प्रोजेक्ट लोन प्रोसेसला किती वेळ लागतो? तर साधारणपणे लोन प्रोसेसला डिपेंड्स ऑन बँक्स आहे. आता आपल्याकडे कोणती बँक आहे आणि आपण कोणत्या बँकेत जात आहे. साधारणपणे एक ते दीड महिन्यामध्ये बँक आपले लोन करते. त्याच्यामध्ये मेन आहे म्हणजे बँक काय बघते, बँक त्या कस्टमरचं सिबिल बघते आणि त्या प्रॉपर्टीचं व्हॅल्युएशन बघते. ह्या दोन गोष्टी जर का आपण बसत असेल तर बँक आपल्याला शंभर टक्के एक एक ते दीड महिन्यामध्ये फायनान्स करते. सुरुवातीला काही खर्च करावे लागतात का? तर याच्यामध्ये प्रोजेक्ट उभा करताना आपल्याला सुरुवातीला काही करायचं नाही. ज्यावेळी एन डी बी लोकं येतील किंवा बँकेचे लोकं येतील त्यावेळी त्यांना पाच एकर जी आपली जागा आहे ती प्लेन किंवा त्या ठिकाणी कोणत्याही स्वरूपाचं काही कन्स्ट्रक्शन असेल, गाई म्हशी असेल तर ते तर ते शक्यतो चालत नाही. आणि जर समजा आपलं काही स्वतःचं काहीतरी शेड असेल किंवा अजून काही डेव्हलपमेंट असेल तर ते जे आहे ते आपल्या कॉस्ट ऑफ प्रोजेक्टमध्ये मायनस होईल आणि त्याचा इम्पॅक्ट टोटल सबसिडी होईल, की जेणेकरून आपल्याला सबसिडी कमी होईल. शेड बांधणेला बंधन असेल का? तर शेड बांधकाम करणे आवश्यक आहे याच्यामध्ये. आता याच्यामध्ये बऱ्याच जणांचा ओपन गोटा असतो, चालेल यामध्ये. शेवटचा क्वेश्चन आहे, गाई व गाई व म्हशी कुठून घेऊ शकतो? तर गाई व म्हशी आपण ओपन मार्केटमधून घेऊ शकतो किंवा आपल्या जवळचं जे काही मार्केट असेल तर त्या ठिकाणी घेऊ शकतो किंवा बाहेरून घेऊ शकतो. म्हणजे इंडियामध्ये आपण कुठूनही गाई किंवा म्हशी आपण घेऊ शकतो. याच्याबद्दलचा जर तुम्हाला आणखी माहिती हवी असेल तर आपलं ऑफिस पुणे आहे, सिंहगड रोडला आहे, पानमळ्यामध्ये आहे. मी त्या ॲड्रेस देत आहे खाली, तर त्या ॲड्रेसवर जर का आला तर तुम्हाला डिटेलमध्ये ॲडिशनल इन्फॉर्मेशन मिळेल. अजून काही माहिती असेल तर तुम्ही मला पर्सनली भेटून किंवा पर्सनली भेटून विचारू शकता. आभारी आहे.